G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नाहीतर पंढरपुरात साठलेला कचरा पॅकिंग करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विमानाने पाठवू. गणेश अंकुशराव. पंढरपूर आषाढी वारीनंतर पंढरपूर शहर व परिसरातील स्वच्छतेचा फक्त फार्स केला असून शहरासह उपनगरात व दर्शनरांग परिसरात प्रचंड घाणीचे साम्राज्य पसरले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने शहरातील स्वच्छतेसाठी दरमहा दहा लाखांचा ठेका दिलाय, परंतु सदर ठेकेदारांकडून स्वच्छता केली जात नसल्याने तातडीने हा ठेका तातडीने रद्द करा, अन्यथा पंढरपुरात साठलेला कचरा गोळा करून तो बॉक्समध्ये पॅकिंग करून विमानाने दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पाठवू, असा इशारा महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला आहे. Navnath Khilare, G T V Maharashtra news, Pandharpur.
Ganesh Ankushrao, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता दर्शन बारी येथे आहो आहोत स्मशानभूमीतल्या. इथं रोज हजारो भाविक येतात जातात आणि इथं प्रचंड घाणी साम्राज्य आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं आरोग्य धोक्यात घालण्याचं काम ही मंदिर समिती करते. मंदिर समितीचं कमीत कमी महिन्याला महिन्याला दहा लाख रुपयेचा ठेका आहे स्वच्छतेचा. पण मंदिर समितीचे नेमले ठेकेदार काय करतात? दहा दहा लाख रुपये महिन्याला घेऊन जर तुम्ही भाविकाचं आरोग्य धोक्यात घालत असाल तर तुमचं काय उपयोग आहे? तुमच्या मागं कोण आहे तुमचा गॉडफादर? तुम्ही दहा दहा लाख रुपये ठेका महिन्याला म्हणजे वर्षाला एक कोटी वीस लाख रुपये टेंडर मंदिर समितीचा आहे. दहा लाख रुपये महिन्याला ठेकेदार कमवतोय, पण इथं प्रचंड घाणे साम्राज्य आहे. येणाऱ्या भाविकाचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. माझी ह्या माध्यमातून अशी मागणी आहे, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब यांनी लक्ष घालून मंदिर समितीनं नेमलेला दहा लाखाचा स्वच्छता ठेका रद्द करावा. कारण तुम्ही बघा, भाविक भक्त येतात, प्रचंड घाणी साम्राज्य आहे, इथं स्वच्छता केली जात नाही आणि येणाऱ्या भाविकाच्या श्रद्धेची विटंबना तिथनं चालू होतीये. त्यामुळं तुमचं खरंच भाविकावर, वारकऱ्यावर प्रेम असेल तर ही सगळी स्वच्छता करा, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं लोकशाही मार्गानं ही सगळे घाणीचे बॉक्स करून विमानानं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवावे लागतील व सगळ्या केंद्रीय मंत्र्यांना, स्वच्छता मंत्र्यांना हे सगळे बॉक्स करून आम्हाला त्यांना भेट द्यावी लाग द्यावी लागेल. म्हणून लवकरात लवकर मंदिर समितीनं जो ठेका दिलाय त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आम्हाला लोकशाही मार्गानं आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी आदिवासी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.